कार्यालय, नागपूर महानगरपालिका, नागपूर याच्यामध्ये वेगवेगळ्या पदांच्या ज्या जाहीर व्हॅकन्सी निघालेल्या आहेत त्याच्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर याच्यामध्ये बघा पुढे काय सांगितलेलं आहे ते आपण पाहूया. तर नागपूर महानगरपालिका नागपूर यांचे आस्थापनेवरील खालील नमूद केलेल्या गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने नामनिर्देशाने भरण्याकरता आयोजित परीक्षेसाठी या जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदाची शैक्षणिक अर्हता व इतर अटीची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून विहित मुदतीत नागपूर महानगरपालिकेच्या http:/nmcnagpur.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर बघा, याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने जो अर्ज करायचा आहे त्याची जी मुदत आहे ती काय दिलेली आहे, तर परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकृतीचा कालावधी तर 26/12/2024 ते 15/1/2025 पर्यंत हा अर्ज आपल्याला करता येणार आहे. त्याच्यानंतर परीक्षेसाठी परिपूर्ण अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक हा 15/1/2025 हा असणार आहे आणि ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्यासाठी 26/12/2024 ते 15/1/2025 पर्यंत मुदत असणार आहे. आणि परीक्षेकरता परीक्षेचे प्रवेशपत्र उपलब्ध हे त्या संकेतस्थळावर वेळोवेळी करून देण्यात येईल आणि ऑनलाईन परीक्षेचा जो दिनांक आहे तो त्या संकेतस्थळावर करून देण्यात येईल. तर याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की वरील पदभरतीसाठी खाली नमूद केल्याप्रमाणे पदनिहाय परीक्षा ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस्ड टेस्ट विहित करण्यात येणाऱ्या परीक्षा केंद्रावर घेण्यात येईल. परीक्षेसाठी प्राप्त झालेल्या अर्जाची संख्या विचारात घेऊन आवश्यक असल्यास सदर परीक्षा ही एकापेक्षा अधिक दिवशी व एकापेक्षा अधिक सत्रात घेण्यात येईल. बघा, म्हणजे जर यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त जर अर्ज आले तर परीक्षा ही एकापेक्षा जास्त दिवस आणि एकापेक्षा जास्त सत्रामध्ये घेतली जाऊ शकते. अशा प्रत्येक सत्रातील परीक्षेसाठी विहित केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित वेगवेगळी प्रश्नपत्रिका असेल. संबंधित उमेदवारास त्याचा प्रत्यक्ष परीक्षा दिनांक, वेळ, परीक्षा केंद्राचा तपशील परीक्षा प्रवेशपत्रावर वरीलप्रमाणे नमूद संकेतस्थळावर ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध होईल. त्याच्यानंतर पुढे काय सांगितलेलं आहे की या वेळापत्रकामध्ये काही बदल झाल्यास सुधारित वेळापत्रक फक्त नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात येईल. परीक्षा व यापुढील निवड प्रक्रियेचा सविस्तर वेळापत्रक नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. वर नमूद पद्धतीऐवजी इतर कोणत्याही मार्गाने वैयक्तिक उमेदवारास कळवण्यात येणार नाही. सबब सर्व उमेदवारांची निवड प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वेळोवेळी नियमितपणे वरील संकेतस्थळाला भेट द्यावी. आणि नागपूर महानगरपालिका अंतर्गत संवर्गनिहाय पदासाठी घेण्यात येणाऱ्या परीक्षांचा तपशील हा खालीलप्रमाणे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक नागपूर महानगरपालिकेमार्फत प्रसिद्ध झालेली शॉर्ट ॲडव्हर्टाइजमेंट आहे. तर याच्यामध्ये जी नवीन एक ॲडव्हर्टाइजमेंट येईल त्याच्यामध्ये जाहिरातीचा जो पूर्ण तपशील आहे, जसं की पदे, त्याची संख्या, त्याची शैक्षणिक पात्रता इत्यादी जी माहिती आहे, सर्व रूल्स अँड रेग्युलेशन जे असतात ॲडव्हर्टाइजमेंटचे ते त्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दिले जातील. तर ही एक शॉर्ट ॲडव्हर्टाइजमेंट आहे. तर याच्यामध्ये बघा, 5 प्रकारची पदे भरण्यात येणार आहेत. तर याच्यामध्ये पहिल्या प्रकारचं पद हे कनिष्ठ अभियंता आहे आणि याची एकूण 36 पदे आहेत आणि वेतनमान हे 38,600 ते 1,22,800च्या दरम्यान असणार आहे. त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युत याचं जे वेतनमान आहे ते 38,600 ते 1,22,800च्या दरम्यान असणार आहे आणि याची एकूण 3 पदे आहेत. त्याच्यानंतर पुढील जे पद आहे ते नर्स परिचारिका, ज्याला आपण GNM म्हणतो, तर याची एकूण 52 पदे आहेत आणि वेतन श्रेणी ही 35,400 ते 1,12,400च्या दरम्यान असणार आहे. त्याच्यानंतर पुढील पद आहे ते वृक्ष अधिकारी, ग्रेड हे 13 असणार आहे आणि पेमेंट हे 35,400 ते 1,12,400च्या दरम्यान असणार आहेत आणि याची पदसंख्या ही एकूण 4 इतकी आहे. त्याच्यानंतर पुढील जे पद आहे ते स्थापत्य अभियंता सहाय्यक, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, याची जी ग्रेड पेमेंट आहे ते 25,500 ते 81,100, S8 लेवलचं पद आहे आणि याची एकूण पदसंख्या ही 150 इतकी आहे. तर अशा प्रकारे नागपूर महानगरपालिकेमध्ये एकूण 245 इतकी पदे निघालेली आहेत. तर पुढे काय सांगितलेलं आहे की पात्रतेच्या सर्वसाधारण अटी व शर्ती, किमान अर्हता व इतर सर्व सविस्तर अटी व शर्ती, अर्ज करण्याची सविस्तर कार्यपद्धती तसेच सविस्तर जाहिरात नागपूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर देण्यात आलेली आहे. आणि नागपूर महानगरपालिकेचे जे संकेतस्थळ आहे ते नागपूर municipal corporation nagpur.gov.in हे आहे. या संकेतस्थळाला आपण भेट देऊन संपूर्ण जाहिरातीचा डिटेल तपशील पाहू शकता. तर या ठिकाणी नागपूर तथा आयुक्त तथा प्रशासक नागपूर महानगरपालिका आणि या ठिकाणी त्या कॉन्टॅक्ट साधण्यासाठी पत्ता दिलेला आहे, फोन नंबर दिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेमध्ये अशा प्रकारे 245 पदांच्या व्हॅकन्सी निघालेल्या आहेत. ही एक आपल्यासाठी चांगली संधी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना अशाच प्रकारचे रोजगाराचे नवनवीन अपडेट भेटत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.